मस्त गुरुवारची सकाळ आणि गुरुवारचं रुटीन काही दररोजच्यापेक्षा वेगळंच असतं. आणि दररोजच्यापेक्षा वेगळं म्हटलं तरी दररोजच्यासारखंच असतं, पण आपल्याला म्हणजे आपल्या मनाला असं वाटतं की आज काहीतरी वेगळा आणि खूप खास असा दिवस आहे. आणि त्याचबरोबर खास दिवस असला की खास नैवेद्य आणि खास जेवणही आपण बनवतोच बनवतो. तसंही मी आज केलेलंच आहे. सकाळची छान देवपूजा वगैरे आवरून असं मस्त मुलांना जेव्हा सोडायला गेले होते बाहेर, तेव्हा पाहू शकता किती छान वातावरण झालेलं होतं इकडं. म्हणजे ह्या पावसाळ्यातला व्हिडिओ आहे खरा तर, 15 दिवसाच्या खालचा, जेव्हा खूप पाऊस पडत होता. आणि तिकडून आले मुलांना सोडून, मग त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाला लगेच लागले, दिवसभराचा उपवास होता म्हणून. इकडं छान मस्त आता मेथीची भाजी धुवून चिरून घेते आणि त्यानंतर आज आपण मेथीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. म्हणजे सर्वांना तर माहितीच आहे, पण पद्धत थोडीफार ही प्रत्येकाची वेगळीच असते. तशा त्याच प्रमाणे आम्ही कसं बनवतो मी ते सांगत आहे. इकडं गरम तेल केलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे आणि मस्तपैकी ठेचून लसूण टाकायचं. भरपूर सारं लसूण टाकलं ना की खूप छान मेथीला असा स्वाद येतो. आणि छान मस्त त्याला गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं मेथीला. आणि त्याच्यामध्ये मी फक्त इथं सपक मेथी बनवते, लसुणी मेथी. याच्यामध्ये मी तिखट वगैरे काही टाकलं नाही, म्हणजे आमच्या इथे तिखट अजिबात कोणाला आवडत नाही. मेथी फक्त लसूण, मीठ आणि जिरे आणि मेथी आणि शेंगदाण्याचं कूट इतकंच लागतं. आणि एवढं जरी केलं तरी खूप छान एकदम भारी अशी मेथीची भाजी लागते. आणि इकडं स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली मेथी आता तेलामध्ये आपण टाकून घेऊ आणि त्याला छान मस्त असं हलवून घ्यायचं. आणि पाणी जेव्हा सुटेल ना तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटही टाकायचं आहे. आणि अशी मस्त मेथीची भाजी बनवून घेतली. इकडं कुकरला बटाटे वगैरे शिजवून घेतलेली आहे. मेथीची भाजी, बटाट्याची भाजी आणि त्याचबरोबर भात असं मी आज स्वयंपाक बनवणार आहे. इकडं आता मी कूटही शेंगदाण्याचं टाकलेलं आहे, अगदी मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि याच्यासाठी जर म्हणजे जाडसरही कूट एकदम छानच लागतं. म्हणजे जाडसर टाकायचं असेल तर तेही टाकू शकता. मी कधी जाड कधी एकदम बारीक टाकते, म्हणजे अशी छान मुलं खातील. आणि माझा छोटा मुलगा असा म्हणजे असं जाड जाडसर कूट असेल ना शेंगदाण्याचं तर तो खात नाही. आणि असं एकदम बारीक त्याला कळतच नाही की याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आहे असं. आणि तशी मी त्याच्यासाठी बनवत असते, शेंगदाण्याचं कूट बारीक वाटून टाकते. जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही जाडसर पण शेंगदाण्याचं कूट टाकलं तर खूप छान मेथीची भाजी लागते. इकडे आता मी बटाट्याची आमटी बनवायला घेतलेला आहे. त्याच्यासाठी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, अद्रक, लसण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि 2 ते 3 बटाटे छान उकडून त्याला त्याचे काप पण बनवून करून घेतलेले आहेत. चला तर मग आता आपण बटाट्याची आमटी बनवू. इकडं जिरे कडकडीत तेल गरम झालेलं आहे पातेल्यामध्ये, जिरे, कढीपत्ता, अद्रक, लसूण त्याची पेस्ट टाकून घेते.
आणि असं छान मस्त कांदा पण टाकून घ्यायचा, मोठा कांदा टाकलेला आहे. आणि जास्त कांदा बटाट्याच्या आमटीला टाकल्यानंतर खरंच खूप छान स्वाद येतो आणि कुठला दुसरा मसालाही तयार करायची आपल्याला गरज नाही आणि टाकायची पण गरज नाही. फक्त छान मस्त कांदा, अद्रक लसणाची पेस्ट टाकली आणि वाटेल ते मसाले, म्हणजे जितके आपल्या घरात असतात ना ते मसाले. इकडं मी लाल तिखट आणि काळं येसूर घेतलेला आहे आणि त्याचबरोबर हळद, मीठ आणि गरम मसाला, त्याचबरोबर बिर्याणीचा मसाला पण आहे इकडं. बिर्याणीचा मसालाही जर बटाट्याच्या भाजीमध्ये टाकलं ना तर खूप छान त्याला स्वाद येतो, जो रेडीमेड बिर्याणीचा मसाला भेटतो तो. आणि त्या हे सर्व टाकून आता एकत्र करून घेते हे मी मसाले आणि एकत्रच टाकते, म्हणजे त्याला छान असं ते शिजतात तेलामध्ये. पाहू शकता, एकदा इकडं मी एका ताटात काढून घेऊन मगच टाकत असते. आणि इकडे भाजी मेथीची मस्तपैकी तयार झालेली आहे आणि हे मसाले मिक्स करून घेते आणि मग तेलामध्ये टाकायचं आणि त्याची भाजी एकदम छान अशी तर्रीदार होते. बटाट्याची भाजी खूपच छान होते आणि आमच्या घरी सर्वांना आवडतेही. आणि काही स्पेशल बेत असला की बटाट्याची भाजी पुरी तर अशाच पद्धतीने मी बनवत असते. आणि एक बटाटा जो असतो, म्हणजे ग्रेव्ही छान थिक व्हावी त्याच्यासाठी आपण एक बटाटा चांगला कुस्करून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, गरम पाणी ॲड करून त्याची एक ग्रेव्ही बनवून घ्यायची हे बटाट्याची. आणि म्हणजे त्याच्यामध्ये जर टाकलं ना की खूप छान त्याला एक थिकनेस पण येतो आणि छान असा स्वाद पण येतो. इकडं आता जे मसाले मी काढून घेतलेले होते ते मसाले छान कांदा एकदम छान मस्त गुलाबी कलरचा झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकून मसाले सर्व टाकलेले आहेत. आणि इकडे आता पाणी पण गरमच पाणी होता, थंड पाणी म्हणजे शक्यतो भाजीला वापरलं ना की भाजीची चव खरंच थोडीशी म्हणजे कमी टेस्ट लागते आणि गरम पाण्यामध्ये भाजीची टेस्ट ही काही वेगळीच लागते. आणि इकडे जे मी बटाट्याचा जो चुरा बनवून घेतला, पातळ जी ग्रेव्ही बनवली होती ती आधी टाकते आणि त्याच्यानंतर हे जे दोन बटाटे होते ते त्याच्यामध्ये टाकून घेते. म्हणजे असं बटाटे शेवटी टाकायचं, म्हणजे तेल तरी छान सुटते आपल्या भाजीला. आणि मी काय करते, जर कुठला आपण मसाला एक्स्ट्राचा नाही बनवला, जसं की कांदा, लसूण, टोमॅटोची पेस्ट, ते नाही जर बनवलं ना तर मी शेंगदाण्याचं कूटही थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करूनच टाकते. त्याच्यानेही ग्रेव्हीला म्हणजे एक थिकनेस येतो आणि एकदम छान आपली ग्रेव्ही होते. कुठलाही मसाला न टाकता म्हणजे तरी पण भाजी एकदम छान होते, एकदम टेस्टी आणि एकदम ग्रेव्ही ही व्यवस्थित होते त्याला. पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. सर्व मसाले एकत्र करून तेलामध्ये टाकले ना की खरंच कलर एक वेगळाच येतो त्याला. आणि अशी मस्त इकडे बटाट्याची भाजी पण तयार आहे. चला तर मग मी आता नैवेद्याचं ताट अगोदर वाढून घेते. ते एक मोठं ताट छान जसं आपण म्हणजे जेवायला वाढून घेतो तसंच वाढते आणि ते ताट स्वामींना दाखवून त्यातलाच प्रसाद म्हणून आम्ही सर्वजण घरातले अगोदर ते खातो थोडं थोडं. असं एक ताट छान मी इथे तयार करून घेते, नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर आम्ही सर्व त्यातला प्रसाद म्हणून खातो. चला तर मग इकडे मी छान असे म्हणजे भाजी चपातीचंच एक वेगळं पराठे टाईप बनवलेले आहेत आणि गऱ्याचे लाडू, बेसनचा पण लाडू आहे इकडं गोडामध्ये.
असं मस्त ताटं वाढून घेतलेले आहेत.
इथे छान असा
चला तर मग तुम्हाला आजची दोन्हीही रेसिपी कशा वाटल्या ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच रेसिपीसह. सेमच पण करण्याची पद्धत वेगळी असते. चला तर मग तोपर्यंत बाय अँड टेक केअर.